श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमामध्ये अशी मंडळी पुण्यातनं आलेले आहेत आणि आयुर्वेदाच्या नुसार दिनचर्या पालन करणे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तशी ऋतुचर्या एक असते आणि ती ऋतुचर्येचं सुद्धा पालनामध्ये अशी थंडीमध्ये शेकोटी पेटवून शरीराला ऊब मिळवून जमिनीवर बसून अशी ऊर्जा घ्यायची आहे. तर ही हेमंत ऋतुचर्या आहे. दिनचर्येमध्ये आपण काय करतो, सकाळी दात घासतो किंवा अन्य काही आपल्या रोजची आंघोळी पांघोळी करतो. तर असेच प्रकार पुढे आयुर्वेदामध्ये बारकाव्याने <clears throat> अभ्यंग वर्णन केलेलं आहे. अभ्यंगमाचरे नित्यम. या मंडळींना चिकित्सा म्हणजे औषधं खायला घातलेली नाहीत. अंगाला तेल लावणं, शेक घेणं, पायांना तेल लावणं, उन्हामध्ये शेकणं, सूर्यस्नान घेणं, युक्त्या अर्ककिरणान स्वेदम. तर ही प्रक्रिया हेमंत ऋतूमध्ये जी सांगितलेली आहे ऋतुचर्येमध्ये, ती सर्व ह्या रुग्णांकडनं आपण पालन करून घेत असतो आणि त्याचे जे काही आरोग्य लाभ आहेत ते अतिशय सुंदर आहेत. आणि ही दिनचर्या आणि ऋतुचर्या हा आयुर्वेदाचा आत्मा आहे आणि तो आत्मा असल्यामुळे त्याचं नीट पालन केलं तर आरोग्य लाभ होतो आणि ही मंडळी तो आरोग्य लाभ होतो आहे म्हणून इथे राहून ते सगळं पालन करून करत आहेत. छान, धन्यवाद.